का तुझी उंची केवढी, आवाज कसा? म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाही. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी?
उद्धव ठाकरेला ज्याला हा माहीत नाही की त्याचा बाप सिल्वर ओकला बसतो की दहा जनपथला, तरी दुसऱ्याचे बाप मोजू नये. स्वतःचा मुलगाच असा बाहेर निघाला असल्यामुळे ना त्यांना बाकी सगळे असेच दिसणार, पेंग्विन कोंबड्या हे असेच दिसणार. स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे, बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही.
दोन दिवसा अगोदर शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा झाला. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी आमदार आणि मंत्री असलेले Nitesh Rane यांना चांगलंच सुनावलंय. कारण की गेल्या अनेक वर्षापासून Nitesh Rane नेहमी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांना टीका करत असतात. पण दोन दिवसा अगोदर उद्धव ठाकरे यांनी राणेला बोलताना म्हटले, तुझी उंची किती, बोलतो किती. यावरती Nitesh Rane यांनी देखील उद्धव ठाकरेला चांगलंच प्रत्युत्तर दिले. नेमकं त्या दिवशी उद्धव ठाकरे काय म्हणाले होते ते पाहू. त्यानंतर राणे यांनी काय उत्तर दिलं ते पाहू.
घोटाळा काढलाय ते एक आपल्यातनच गेलेलं तिकडे ते आहे अवलाद. त्याने स्वतःच्या पोरासाठी भूखंडाचं आरक्षण बदलून हॉटेल वगैरे तिकडे केलं. खरे साहेब बरोबर ना? हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. तर तुझी उंची केवढी, आवाज कसा? म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाही. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? नाही त्यांना कळू दे पहिलं नक्की. एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय. एक कोणतरी ठरवा. जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे, भगवा एकच आहे, दैवत एकच आहे, विचार एकच आहे.
नेहमी पुरस्कार केला, मोठं केलं, त्यांच्या मुलाला कोण हिंदुत्वासाठी काम करताय, हिंदू समाजासाठी उभं राहतंय म्हणून त्यांना खटकणं हाच तर बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान आहे. तेच तर त्या उद्धव ठाकरेला कळलेलं नाही आहे. ठाकरे ब्रँड संपला संपला जे ओरड घालतायत, हिंदुत्वाची हात सोडला म्हणूनच ठाकरे ठाकरे ब्रँडला हे दिवस दाखवले दिसलेले आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वाची साथ पकडून ठाकरे ब्रँड मोठा केला आणि नंतरच्या पिढीने हिंदुत्वाची हात सोडलं, हिंदुत्वाचा हात सोडला आणि म्हणूनच त्यांना आज ठाकरे ब्रँडची चिंता व्यक्त करायला लागते ना.
Body body.
पर्यंत त्यांनी अ, टीका केली तुमची बॉडी शेमिंग केली.
असं आहे ना, स्वतःचा मुलगाच असा बाहेर निघाला असल्यामुळे ना त्यांना बाकी सगळे असेच दिसणार, पेंग्विन कोंबड्या हे असेच दिसणार.
सर सर
स्वतःच्या मुलाच्या आवाजाची चिंता आहे, बाई आहे की पुरुष लोकांना कळत नाही. हं? म्हणून आमचं तोंड उघडायला लावू नका, पहिला स्वतःची मुलाची अवस्था बघा. आणि हा राग माझ्यावर येणं अपेक्षित आहे ना, कारण का डिनोबद्दल मी माहिती देतोय, दिशा सालियनबद्दल सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून Nitesh Rane खटकणारच तुम्हाला. स्वतःच्या मुलाला स्वतः स्वतःच्या मुलाचे थेरं अगर कमी केले नसते, कमी केली असती, नाईट लाईफवर थोडा कंट्रोल ठेवला असता, हां, तर हे आज आज एवढा शिव्याशाप दुसऱ्यांना द्यायची गरज भासली नसती. म्हणून मला अभिमान आहे की मी हिंदुत्वाचं काम करतो, हिंदू समाजाचं काम करतो आणि म्हणून मुल्ले मौलवेंना खुश करण्यासाठी Nitesh Raneवर टीका करायला लागते, हे माझ्यासाठी मेडल आहे ना. हिंदूच्या गब्बरची दखल घेतली की नाही?
परंतु सातत्यानं ते बाप बदलला असं म्हणतात आहेत.
भाजप सर भाजपचे भाजपचे मंत्री सोफिया कुरेशी यांची तुलना
बाप बाप बदलला म्हणून बोलतात आहेत की एक बाप तेव्हा.
अहो, ज्याला उद्धव ठाकरेला ज्याला हा माहीत नाही की त्याचा बाप सिल्वर ओकला बसतो की दहा जनपदला, तरी दुसऱ्याचे बाप मोजू नये.
अ, सर, प्रत्येक वेळी त्यांचं असं म्हणणं असतं का जनतेच्या मनातलं मी करून दाखवणार आहे. ह्याच्या आधी ते बोलले मनसे
अहो, जन लोकशाहीमध्ये जनता मतदानाच्या माध्यमातून आपलं मनातलं सांगत असते.
मग जनतेच्या मनात
लोकशाहीमध्ये जनतेने विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या मनातलं काय आहे हे सांगून टाकलं आहे की आमच्या मनात महायुतीचं सरकार आहे, आमच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, आमच्या मनामध्ये शिवसेना आहे, आमच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, सांगून टाकलंय. आता कसलं जनतेचं मन शोधत बसताय? दुसरं काय काम राहिलं नाही की काय?
पण सातत्यानं ते म्हणतात आहेत.
भाजप भाजप भाजपचे भाजपचे मंत्री सोफिया कुरेशी यांची तुलना पाकिस्तानची बहीण म्हणून करतात, हेच का तुमचं खरं हिंदुत्व?
पण ते
असं
काय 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 काय
भाजप
सोफिया कुरेशी,
सोफिया कुरेशी
सोफिया कुरेशी संदर्भात बोललं जातं भाजपकडनं.
विजय शहा म्हणून,
विजय वि.
की ही ही पाकिस्तानची बहीण आहे करून असं ते एक भाजप
हे कोण बोललंय?
विजय शहा जे मध्य प्रदेशचे मंत्री आहेत त्या,
विजय शाह करून एक भाजपचे मंत्री आहेत.
नाही, मी वा बघ स्टेटमेंट बघितलं नाही, न बघणार स्टेटमेंटला मी कसं बोललो ना?
परंतु सातत्यानं Uddhav Thackeray आपल्या भाषणांमध्ये असं वारंवार म्हणतात की माझा बाप चोरतात आहेत. शिवसेनेचा एकीकडे शिंदेचा मेळावा सुरू असताना ते म्हणतात आहेत की त्यांच्या शिवसेने.
अरे, ज्याला महाविकास आघाडीची सत्ता असताना स्वतःच्या वडिलांचं नाव, स्वतःच्या बापाचं नाव लावायला ज्याला लाज वाटायची, तुला तुझ्या वडिलांची एवढी चिंता किंवा एवढा अभिमान आहे ना, तर राहुल गांधी स्टेजवर असताना तू हिंदू हृदय सम्राट बोलण्याची हिंमत तरी कर, मग तू बाळासाहेबांचा मुलगा आहे हे सिद्ध होतं.
म्हणून बाळासाहेब ठाकरे ना हे सगळ्यांचे आमचे सर्वे सर्व आहेत आणि आमचं दैवत आहे. ते फक्त उद्धव ठाकरेचे बाप नाही आहेत, हे त्याला फार उशिरा कळलं म्हणून ही अवस्था झालेली आहे.
परंतु भाजपच्या नेत्यांवरती, शीर्षत्व नेत्या नेत्यांवरती टीका करण्याचं कोणतंही म्हणजे संधी उद्धव ठाकरे सोडत नाहीयेत.
सर, कुठेतरी
ते थेट नाही ते थेट अमित शहा अमित शहांना म्हणतात की अमित शहा शेठजी झालेत आणि अमित शहांनी खरं तर या शिवसेनेला जन्म घातलं शिंदेच्या आणि शिवसेनेचा वर्धापन दिवस शिंदेचा हा अहमदाबादमध्ये त्यांनी साजरा केला पाहिजे, अशी थेट टीका तुलना अमित शहांवरती करतात.
दुसरं काम काय राहिलं आहे त्याला? अहो पण मग उबाठाचा हा जो काय वर्धापन दिवस आहे हा खरं म्हटलं तर इस्लामाबादमध्ये साजरा झाला पाहिजे. हे सगळे मुल्लांचे हे सगळे पाईक आहेत, ह्याचं मुंबई महाराष्ट्र आणि हिंदुत्वाशी काय संबंध?
सर भाजपा
तू स्वतःचा पहिला वर्धापन दिवस पाकिस्तान इस्लामाबादमध्ये साजरा कर, कराचीमध्ये साजरा कर ना, तू तिकडचाच आहेत. आता राजकीय धर्मांतर झाल्याचं उत्तम उदाहरण, राजकीय लव जिहाद झाल्याचं उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आहे.
सर त्यांनी असे आरोप केले की भाजपाचे कामगार म्हणजे शिवसेना हे मनसेला आणि उबाठाला एकत्र येऊ येऊ देत नाहीये.
भाजपाचे का?
कामगार म्हणजे शिवसेना.
अरे जाऊन देव त्याला, आता आम्हाला काय दुसरं काम राहिलेलं नाही आहे का? आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने अतिशय क्लिअर मॅन्डेट या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे आणि आम्ही जनतेचा विकास करतोय, जनतेची कामं करतोय. तुम्हाला जे अडीच वर्षामध्ये जमलं नाही, हम दो आणि हमारे दो, मी आणि माझ्या मेवणा, तेवढं तू का करत बसलास अडीच वर्ष. आम्ही जनतेचा विकास करतोय, जनते प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आज अग्रेसर आहे, गुंतवणूक असेल प्रत्येक बाबतीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे. त्याला कळणार नाही उद्धव ठाकरेच्या बौद्धिक पात्रतेपेक्षा मोठा विषय आहे तो.
परंतु दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची जास्त चर्चा आहे. त्याच्यावरती काल उद्धव ठाकरे असं म्हणतात की शेटजींची लोक जाऊन राज ठाकरेंना सातत्यानं भेटतात आहेत आणि दिल्लीच्या लोकांना वाटते की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र न व्हावे म्हणून.
काय होतं म्हणजे ही चर्चा तुमच्या न्यूजरूममध्ये जास्त आहे, ती जरा न्यूजरूममध्ये संपेल ना तेव्हा जाऊन कळेल काय खरं आहे काय खोटं आहे. तुमच्या न्यूजरूमची चर्चा थोडी कमी करा, तुम्हालाही कळेल.
परंतु
आता शेवटी कोणाला एकत्र यायचं असेल तर त्यांचं शेवटी कौटुंबिक विषय आहे तो, राज्याचा काय संबंध नाही. कारण की ते जे भांडले ना, आम्हाला जे जुने शिवसैनिक आम्हाला विचारचे भांडले तर त्यांचा कौटुंबिक आपसामध्ये त्यांचे वाद होते. राज्याच्या हितासाठी कोण तेव्हा भांडलेलं नव्हतं की राज्याला रोजगार नाही, मराठी माणसाला रोजगार नाही, चला म्हणून मी आम्ही वेगळं होतो, असं कोण भांडलेलं नव्हतं. त्यांचे कौटुंबिक भांडणं होते आणि म्हणून कौटुंबिक भांडणं अगर मिटून अगर दोघं एकत्र येत असतील तर चांगली गोष्ट ना, दोघं एकत्र येतील. आता लग्न समारंभाला एकत्र असतातच ना, तेव्हा कुठे तुम्हाला लोकांना विचारतं, एकत्र येतात, बोलतात, चर्चा करतात, फोटो येतात ना. राजकीय कधी एकत्र यायचे असतील तर येतील ना, ते आपसातला त्यांच्या त्याच्या आपसातला निर्णय तो.
परंतु दोन्ही भाऊ एकत्र जर ठाकरे एकत्र झाले तर भाजपला त्याचा काही फटका बसेल का ज्या पद्धतीने?
फटका बसू शकेल.
आम्हाला जनतेने एकशे बत्तीस आमदार दिलेले आहे, एकशे बत्तीस.
आणि ते विधानसभेच्या आता साठ महिने सिद्ध झालेलं आहे. एकाला दिलेलं वीस, दुसऱ्याला दिलेलं शून्य. आता राजकीय तुलना अशी होऊ शकते का हे तुम्हीच मला सांगा. आता साठ महिने पण नाही झाले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, जिथे आम्हाला एवढे एकशे बत्तीस आमदार महाराष्ट्राच्या जनतेनेच दिलेले आहेत, पाकिस्तानच्या जनतेने दिलेले नाही आहे. पण जेव्हा जनता अगर आमच्या बाजूला असेल तर महापालिकेमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचंच प्रतिबिंब येणार आहे, तेच रिपीट होणार आहे, परत वेगळं काय होणार नाही आहे. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचंच सरकार प्रत्येक इथे तुम्हाला झेंडा फडकताना दिसेल, ओरिजिनल भगवा दिसणार. हे असं मोहम्मद अली जिन्नांचे फडक्या फडकणारे हिरवे झेंडे नाही.
परंतु लढा मुंबईचा म्हणून आदित्य ठाकरेंवरती आता संपूर्ण जबाबदारी जी आहे ती युबीटी कडनं संपूर्ण.
बापरे, आता आमचं काय होणार, अडचण गेली तुम्ही लोकांनी. बापरे, आता तर आता आदित्य ठाकरे म्हणजे आम्हाला आता बॅगाच पॅक करायला लागतील. आमचं काय होणार, फार घाम यायला लागला आम्हाला. यायला त्याला त्याला वरळी सांभाळता सांभाळता आली नाही. सहा हजारावर येऊन काटेवर पास झालेला विद्यार्थी मुंबईला जिंकणार, मुंबई लढवणार, म्हणून चांगलं आहे. मी तो बोलतो आदित्य ठाकरेला माझ्या शुभेच्छा आहेत. तुम्हाला लवकर ते अधिकृत जाहीर करा, जरा अधिकृत जाहीर करा, जेणेकरून आमचा मग महापौर कन्फर्म, काय प्रॉब्लेम नाही.